नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
बागलाण विधानसभा मतदारसंघात भारतीय जनता पार्टीची हवा, जनतेची प्रतिक्रिया. जागतिक न्यूज नेटवर्क चॅनलच्या माध्यमातून बागलाण विधानसभा मतदारसंघात जनतेशी संपर्क साधला असता बागलाणमधील भारतीय जनता पक्षाचे अधिकृत उमेदवार दिलीप बोरसे यांच्या बाजूने कौल असून जनतेने उत्कृष्ट प्रतिक्रिया दिल्या आहेत.
जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपले आता सध्या हवा कुठली, कोणाची आता सध्या बागलाण तालुक्यामध्ये?
दिलीप मोमी बोरसे.
बरं, का, कशाबद्दल बा असं काय?
मागे पण 5 वर्ष होते, मागे पूर्वी होते, त्यांनी कामं केले, आता पण कामं करून राहिले ते. पहिले पण आमच्या गावाला देवांचं कामं केलं, काही रस्त्यांचं कामं केलं, त्याच्यामुळे भरपूर कामं केले त्यांनी.
बरं. तुमची प्रतिक्रिया?
बोरसेवरच आहे आमच्या.
बोरसेवरच आहे. धन्यवाद. जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता आपल्या बागलाण तालुक्यामध्ये आता हवा कोणाची?
बोरसे साहेबांची.
कशाबद्दल बुवा असं?
बोरसे साहेबांनी आमच्या करंजाड गावात आहे ना, जवळजवळ चांगल्यापैकी सुधारणे बाबतीत मंदिरासाठी त्यांनी चांगला मोठा निधी दिलेला आहे आम्हाला. प्लस स्मशानभूमीचं चांगल्यापैकी मोठं काम करून दिलेलं आहे. करंजाडमध्ये मागील 10 ते 15 वर्षापासून करंजाड गावाचा जर इतिहास सांगितला, आमच्या करंजाड ग्रामपंचायतीचा, तर तुम्हाला सांगतो मी, 25 वर्षापासून आमच्या करंजाड गावात कुठल्याही प्रकारची काही कामं झाली नाही. ते बोरसे साहेब आमदार झाले आणि आत्ताची जी बॉडी आहे, या बॉडीने जे कामं आणले, तर आमच्या करंजाड पूर्ण टोटल गल्ल्या काँक्रिटीकरण झाल्या. त्यानंतर मंदिरासाठी मोठा निधी दिला, स्मशानभूमी झाली, त्यानंतर ही दफनभूमीला वॉल कंपाऊंड करून दिलं.
निधी आणण्यासाठी आपल्या ग्रामपंचायतीचे सरपंच कोण आहे सरपंच?
चांगल्यापैकी, मोठं, हो, हो. नाही तर आमचा 25-30 वर्षाचा अरुणदादा देवरे म्हणून.
सरपंच कोण आहे आता तुमच्याकडे? त्यांचं कार्य चांगलं आहे बुवा, तुमचं म्हणणं आहे.
कारण की हो, हो.
निधी खेचून आणताय.
कारण की 25-30 वर्षाचा मी पण जवळजवळ पंचायत होतो, पण पाहिलं तर 25-30 वर्षापासूनचा इतिहास आहे करंजाडचा, काहीच कामं झालेली नाही. त्यानंतर मग मागील आमदार, खासदार जे झाले असतील, त्यांनी काही निधी दिला आणि ह्याच कारकिर्दीमध्ये चांगल्यापैकी मोठी कामं करून दिलेली आहेत. हा मोठा बेनिफिट बोरसे साहेबांना आहे.
धन्यवाद, आपण जागतिक न्यूज चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल. नमस्कार, जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपल्या बागलाण तालुक्यामध्ये आता हवा कोणाची सध्या?
सध्या आता बीजेपीचीच हवा आहे, कारण या एरियामध्ये त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने कामं केलेली आहेत आणि जनसंपर्क पण त्यांनी चांगला ठेवलेला आहे.
इथे करंजाड या गावात स्मशानभूमीचं काम केलेलं आहे, रथ दिलेलं आहे, गावासाठी पाण्याचं टँकर दिलेलं आहे, सगळे रस्ते वगैरे डांबरी म्हणजे कॉन्क्रिटीकरण करण्याचं काम चांगल्या पद्धतीने त्यांनी केलेलं आहे.
म्हणजे गावाचा विकास झाला आहे असं तुम्हाला वाटतं?
हो, गावाचा विकास चांगल्यापैकी झालेला आहे.
म्हणून तुमचं हवा म्हणजे आता
BJPची आणि त्यातल्या त्यात दिलीप बोरसे.
दिलीप बोरसेचे. धन्यवाद आपण मुलाखत दिल्याबद्दल. नमस्कार, जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत.
हॅलो.
बोला बोला.
हॅलो.
बोला.
आपलं स्वागत चांगलं आहे, खूप काम केलं आहे, गावाला रथ दिला आहे.
आणि आता हवा, जास्त हवा कोणाची?
बोरसेची.
बरं, का बुवा असं कशाबद्दल?
हा, मग हे कामं केले म्हणूनच त्यांची हवा आहे ना.
हां हां
ज्यांना कामं केले नाही त्यांचं काही हेच करू शकत नाही ना आपण.
बरोबर.
कामं भरपूर केले आहे, लक्ष खूप दिलं आहे गावाला.
पूर्ण बागलाण तालुक्याला, गावाला.
गावाला, तालुका जाऊ दे, पण आमच्या गावाला खूप केलं आहे ना त्यांनी.
हां, म्हणजे प्रत्येक गावामध्ये त्यांनी कार्य केलेले आहे असं तुमचं तालुक्यामध्ये कामं केलेली आहे.
त्यामुळे ते केलेच आहे. त्यामुळे तालुका लेवलला कामं केले, त्यामुळे भरपूर कामं झाले.
मग आता त्यांचा विजय हा निश्चित होईल का?
हो, होणारच.
होणारच.
हो.
धन्यवाद आपण जागतिक न्यूज चॅनलला मुलाखत. जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता सध्या हवा कोणाची आहे?
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टीची का बुवा, कशाबद्दल, का नेमकं काय आहे?
भारतीय जनता पार्टीचं शिंदे सरकार ज्या दिवसापासून आलं त्या दिवसापासून महाराष्ट्राचा विकास चांगल्या प्रकारे झालेला आहे. STची सुविधा असो का लाडक्या बहीण योजना असो, ती गावामध्ये पण आणि जिल्ह्यात पण आणि महाराष्ट्रात पण खूप चांगल्या प्रकारे कामं चालू आहेत.
महाराष्ट्रात पण म्हणजे पूर्ण बागलाणमध्ये पण आणि महाराष्ट्रात पण
बागलाणमध्ये ते फार प्रमाणात कामं झालेले आहेत. आजपर्यंत इतिहासात कोणत्याही 20 वर्षामध्ये कुठल्याही आमदाराने एवढे कामं केले नव्हते, एवढे या 5 वर्षात कामं झालेले आहेत.
कोणी केले कामं सगळे?
हे दिलीप बोरसे साहेबांनी केले.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे की दिलीप बोरसे साहेबांची हवा आहे.
सर्वात जास्त हवा आहे आणि ते प्रचंड मताने निवडून देणार.
धन्यवाद आपण जागतिक न्यूज नेटवर्कला मुलाखत दिल्याबद्दल. जागतिक न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आता सध्या आपल्या बागलाण तालुक्यामध्ये आता हवा कोणाची आहे?
दिलीप मंगळू बोरसे.
मग का, कशाबद्दल बुवा असं?
त्यांनी कामं चांगले केलेले आहेत.
पूर्ण बागलाणमध्ये या फक्त गावाचे?
गावामध्ये, बागलाण तालुक्यामध्ये पूर्ण गाव चांगलं काम केलं.
काय काय कामं असे व्यवस्थित झाली?
गावात नोकरीकरण केलं त्यांनी, गट्टू बसवले, पाण्याची सुखसुविधा करून दिली त्यांनी. सगळं काम चांगल्या पद्धतीत केलं त्यांनी.
त्यांच्या कला बरोबर.
हो, त्यांच्या कालावधी.
धन्यवाद आपण जागतिक न्यूज नेटवर्कला मुलाखत दिल्याबद्दल. जागतिक न्यूजमध्ये आपलं स्वागत. आता सध्या हवा कोणाची आता आपली बागलाण तालुक्यामध्ये?
नमस्कार. आता सध्या तरी आमदार दिलीप मंगळू बोरसे साहेबांचीच आहे.
असं काय त्यांनी केलं की पूर्ण गावातून तालुक्यातून त्यांची चर्चा आहे असं त्यांनी,
सगळ्याच ठिकाणी आता कामांचा बोलबालाच आहे त्यांच्या, म्हणजे जे कामच बोलतायत त्यांचे यावर्षी जे काही आहेत ते कामाची पावती आहे,
म्हणजे ही कामाची पावती आहे बुवा तुम्हाला असं वाटतं? आणि त्यांची पूर्ण हवा आता सध्या त्यांचीच आहे.
कामाची पावती आहे सगळीकडे.
ते निवडून येणार बुवा असं तुम्हाला.
नक्की.
धन्यवाद आपण जागतिक न्यूज चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
अपने अभी इधर जो क्या हवा चल रही है अपने नामपुर में?
नामपुर में हवा एक नंबर चालू है और बोरसे काका जाएंगे, उन्होंने काम भी एक नंबर किए और सब चीजें एक नंबर है।
काम किधर किया है उन्होंने?
बस स्टैंड बनाया और हर गांव में हर जगह देखो एक नंबर काम हो रहे, रोड के कौन से भी काम देखो एक नंबर काम हो रहे उनके।
अच्छा, धन्यवाद. नामपूर शहरामध्ये तर सध्या कोणाची हवा आहे?
भाजप.
भाजपचे काय भाव नेमकं कशाबद्दल भाऊ असं?
दिलीप बोरसे.
दिलीप बोरसे.
हो.
त्यांनी चांगल्या प्रकारे काम केल्याबद्दल.
तर त्यांनी कामं कुठे कुठे केली असं?
सगळ्या सर्व पूर्ण एरियामध्ये काम केले त्यांनी.
सर्व
हो, देवस्थान वगैरे, रस्ता वगैरे सगळ्या प्रकारे मेहनतीने काम कष्ट केले.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद. सध्या तुमच्या नामपूर शहरामध्ये तर सध्या काय हवा आहे आता सध्या?
आमची भाजपची चांगली हवा आहे.
कोण भाजपचे कोण कोण?
भाजपचे दिलीप मंगळू बोरसे आमदार, त्यांनी चांगली आमच्या गावाला साथ दिली, व्यवस्थित चांगले कामं केले. 32 कोटीची त्यांनी मदत केली. रस्ते, काही शेतीचे, काही नाले चांगले दुरुस्त केले, नदीचे पूल वगैरे व्यवस्थित चांगले हे केले.
दिलीप
हा, दिलीप मंगळू बोरसे हा.
म्हणजे तुमच्या ह्याच गावाचं केलं काम का दुसऱ्या गावात?
नाही, सगळ्या गावांमध्ये करतायत ते. हो.
चांगलं करतायत.
हो, चांगलं करतायत मग. हो, मग हो, सगळ्या गावांमध्ये.
सगळ्या गावाला. दिलीप
दिलीप मंगळू बोरसे हो, यांचा विजय होईल, पाहतो मी.
यांचा विजय होईल तुम्हाला असं वाटतं? धन्यवाद. जागतिक न्यूज चॅनलला आपण भेट दिल्याबद्दल.
हो.
नमस्कार. जागतिक न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत.
नमस्कार. नमस्कार. ताराबादमध्ये सध्या
आता सध्या आपली इथं हवा कोणाची सध्या?
सध्या बीजेपीची हवा चालू आहे.
बीजेपी आहे, परंतु कोण बा उमेदवार कोण आहे आपला?
उमेदवार आपला दिलीप बोरसे यांची हवा आहे.
बर काम कसं काय त्यांचं?
काम आता सध्या काही सत्ता नव्हती, त्याच्यामुळे सत्ता लेट आल्यामुळे आता चालू वर्षी आहेत कामं.
म्हणजे त्यांचे
रोड वगैरे चालू घेतले त्यांनी, उद्घाटन केलेले आहेत.
केलेले आहे.
बस, बाकी कामं होतील असं वाटतं.
कामं होतील तुम्हाला बरं बरं
पुढे काय सांगता येणार नाही. धन्यवाद.
आता तुमच्याकडे हवा कोणाची आहे भाऊ?
दिलीप मंगळू बोरसे.
म्हणजे 100% त्यांचं हा.
हो, येणारच आहे.
आता सध्या ही निवडणूक आलेली आहे.
बोला.
तर आता सध्या हवा कोणाची?
हवा आमदारची.
कोण आमदार?
मंगुळकर.
बरं, कशाबद्दल बा, काय नेमकं
त्यांनी गावासाठी भरपूर केलं, निधी बिका भरपूर दिली.
गावासाठी?
हा.
अजून काय केलं?
त्यांनी रस्ते केले, काही मंदिरासाठी मंदिरे केले.
नामपूर गाव सुधारलं का?
नाही, ताहाराबाद.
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 आणि बाकीच्या गावांचे बी काम केलंय का त्यांनी?
हा, मग नामपूरचं केलंय, खेड्यापाड्याचं केलंय.
म्हणजे तुमचं म्हणणं की बोरसे साहेब, तुमचं मत बोर साहेबाला असणार बुवा असं?
हा.
जागतिक नेटवर्कमध्ये आपलं स्वागत.
आभारी.
आता आपण या कोणत्या ठिकाणी आहात इथं?
Tarabad bus stop.
Bus stop. सध्या तुमची आता हवा कोणती आहे सध्या?
हवा जर हो, विधानसभा निवडणूक लागलेली आहे, मान्य आहे, पण हवा अशी आहे का बुवा बीजेपी बी सारखं चालू आहे आणि काँग्रेस पक्ष जो आहे आपला दीपिकाताई चव्हाण, तिची पण हवा चांगली चालू आहे दोघांमध्ये.
विधानसभा निवडणूक चालू
शरद पवार.
नेमकं असं काय की बुवा दोघांची हवा आहे?
आज तर काही सांगू नाही, आज आज काही सांगू शकत नाही.
काय केलेलं आहे? कामं काय केली?
कामं दोघांनी केलेले आहे, त्याच्यात दुमत नाहीये. दोघांनी कामं केलेले, दोघंही आमदार चांगले मिळाले होते आम्हाला, त्या बाबतीत काही दुमत नाही आमचं.
तुमची इच्छा कोणाकडे आहे बुवा?
नाही, आज तर काही सांगू शकत नाही आपण कोणाकडे बा हे सांगू शकत नाही, पण आम्ही दोन माणसं जे आहे ना काँग्रेसकडे ठाम आहे, हे पक्क आहे.
बागलाण तालुक्यात बोरसे साहेब.
सध्या आता हवा कोणाची म्हणजे? बरं बरं, काय आता तुमचा विचार काय आता, म्हणजे सध्या काय करायचं त्यांना आता?
आपण बोरसे साहेबांच्या पाठीमागे आहे.
का बघितलं कार्य वगैरे काय आता?
अरे, आमच्या गावाला 2 कोटीचे कामं दिलेले.
दिले का?
हो. सुंदर रस्ता.
चांगले काम झाले काम?
झालेले, चालू आहेत काम.
अजून काय कामं केली नाही?
करणार आहे ते पुढे अजून.
आणि
ते पाटांचे काम, तिथं धरण 40,000 रुपये दिले त्यांनी. शासनाचे निधी नसताना 40 रस्ते.
मंदिरासाठी पैसे दिले.
या तालुक्याला प्रत्येका कोणालाही विचारा, 2300 कोटी कोणी आकडा, जे प्रतिनिधी आहेत विरोधात त्यांना पण विचारा तुम्ही, 2300 कोटीवरती किती शून्य येतात असं त्यांना विचारा.
एवढं मंजूर केलं त्यांनी?
हा, 2321 कोटीचं काम आहे.
रस्त्यांची कामं आहेत, मंदिरासाठी पैसे दिले.
म्हणजे भाजप पक्ष.
हा, पक्ष नाही, साहेबांनी कामं केलेले.
साहेबांनी कामं केली.
पक्षाचा विषय नाही, पक्ष तर दिलं. तुम्ही पण कोणत्या पक्षात गेले तुम्हाला पण निधी भेटतो, तर त्या माणसाने जी निधी आली ती वापरली.
एक बागलाण तालुक्यात एक नाही राहिले, एक एक निधी दिला नाही साहेबांनी.
आज जायखेड गट आता जिल्हा परिषद सदस्य यतीन पगार यांनी मंत्रालयातून 18 कोटी रुपये काम आणले. यांनी लगेच तिथं रिपोर्ट दिले, ते 18 कोटी डिलीट करायला लावले. आता कुठला प्रतिनिधी 18 कोटीचे कामं रिटर्न करायला लावतो आहे का?
नाही, आता
जर तालुक्याला जर पैसे आले तर कोणी वापस करू शकतं का?
सध्या म्हणजे हवा आता तुम्ही हवा जी आहे.
हो, बोरसे साहेब.
धन्यवाद, आपण जागतिक मुलाखत दिल्याबद्दल आभार.
कार्यकारी संपादक RT Aher, Nashik, Maharashtra.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.